Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण B Com third year semester five, तर यामधील जो तुमचा ॲडव्हान्स अकाउंटिंग हा जो सब्जेक्ट आहे त्यामधील चॅप्टर दुसरा हॉटेल बिझनेस अकाउंटिंग यामधील आपण प्रॉब्लेम पाहत आहोत. तर जवळपास आपले आठ प्रॉब्लेम सा सात प्रॉब्लेम पाहून झालेले आहेत. तर जे तुम्ही प्रॉब्लेम पाहिले नसतील तर ते प्रॉब्लेम जर पाहायचे असतील तर यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पूर्ण प्रॉब्लेम पाहायला भेटतील. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर आठ तर हा पाहणार आहोत. तर प्रॉब्लेम नंबर सात जो आपण पाहिलेला आहे सेम त्याच प्रकारे हा प्रॉब्लेम नंबर आठ हा तुम्हाला सोडवायचा आहे. तर बघा, मी तुम्हाला आधी एक्सप्लेन करते, जर तुम्हाला सोडवता आला तर तुम्ही सोडवू शकता. त्यानंतर मी शेवटी तुम्हाला याचा आन्सर दाखवणार आहे. त्याआधी जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तरी मी तुम्हाला कोणता आयटम कुठे जाणार आहे, कुठे तुम्हाला ॲडजस्टमेंट दिलेली आहे, त्याचं इफेक्ट कुठे करायचं आहे पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, प्रॉब्लेम नंबर आठवा आपण घेत आहोत. तर जे प्रॉब्लेम झालेले आहे ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, प्रॉब्लेममध्ये दिलेला आहे prepare final of Ambika Hotel and Bar as on thirty first December two thousand eighteen. तर ट्रायल बॅलन्स तुम्हाला दिलेला आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे प्रॉब्लेम सोडवण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण प्रॉब्लेम व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि profit and loss account, balance sheet आणि प्रॉफिट अँड अप्रोप्रिएशन अकाउंट यामध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. तर बॅलन्स शीटचा जो फॉर्मॅट आहे तुम्हाला माहितीच आहे. लॅबिलिटी साईडला share capital, reserve and surplus, तसेच सेक्युअर्ड लोन, करंट लॅबिलिटी हे तुम्हाला घ्यायचं आहे. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपलं प्रॉब्लेम नंबर सातमध्ये तुम्हाला मी बॅलन्स प्रिपेअर करून दिलेलं नव्हतं, तर त्याचा व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवत आहे. ज्यांनी कोणी तो सातवा व्हिडिओ पाहिला नसेल आणि ज्यांची बॅलन्स फिगर बरोबर आलेली नसेल तर त्यांचा नेट प्रॉफिट कुठे चुकलेला असेल तर ते तुम्ही आज चेक करा. तर बघा, कालचा जो प्रॉब्लेम होता तर त्याचे बॅलन्स शीट येईल, तर प्रॉफिट अँड लॉसचं बॅलन्स नेट प्रॉफिट येईल तीस हजार पाचशे सत् पंच्याहत्तर आणि याची पूर्ण टोटल येईल दोन लाख बेचाळीस हजार तीनशे. तर हे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचं बॅलन्स असेल. तर हा नेट प्रॉफिट कुठे ट्रान्सफर करायचा, तर प्रॉफिट अँड लॉस अप्रोप्रिएशन अकाउंटच्या डेबिट साईडला हा तुम्हाला तुम्हाला प्रॉफिट अँड अप्रोप्रिएशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला हा नेट प्रॉफिट ट्रान्सफर करायचा आहे. तर बघा, प्रॉफिट अँड लॉस अप्रोप्रिएशन अकाउंटला बाय करंट इयर प्रॉफिट म्हणून तीस हजार पाचशे पंच्याहत्तर घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही साईडची टोटल करायची आहे. ज्या साईडची टोटल मोठी आहे ती तुम्हाला दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे आणि जो नेट प्रॉफिट भेटेल तो तुम्हाला बॅलन्स शीटमध्ये ट्रान्सफर करायचा आहे. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व अँड सरप्लसच्या खाली नेट प्रॉफिट एकोणतीस हजार चारशे पन्नास लिहून घेऊन तुम्हाला पूर्ण बॅलन्स शीट टॅली करायचं आहे. तर साठ हजार तर सहा लाख आठ हजार नऊशे पन्नास हे तुमचं बॅलन्स शीटची अमाऊंट असेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला कालचा प्रॉब्लेम जुळवून घ्यायचा आहे. त्यानंतर आजचा प्रॉब्लेम जो आहे तर तो आपण पाहत आहोत. तर बघा, आजचा सुद्धा प्रॉब्लेम कालच्यासारखाच आहे, तर तो तुम्हाला सोडवायचा आहे. याकरिता मी तुम्हाला अगोदर पूर्ण आयटम्स कुठे येतात तर ते तुम्हाला मी सांगत आहे, तर लक्ष देऊन पहा. तर बघा, पर्टिक्युलर्स दिलेला आहे डेबिट रुपीज क्रेडिट रुपीज. तर शेअर कॅपिटल सतरा हजार फाईव्ह पर्सेंटचे प्रिफरन्स शेअर आहेत आणि दहा रुपये एक शेअर दहा रुपयेचा आहे. तर असे एक लाख सत्तर हजार शेअर्स घेतलेले आहेत. तर हे कुठे येणार, तर एक लाख सत्तर हजार तुमच्या बॅलन्स शीटमध्ये लॅबिलिटी साईडला लिहून घ्यायचं आहे. Equity shares of rupees ten each, तर अठ्ठावीस हजाराचे इक्विटी शेअर्स आहेत आणि एक शेअर आहे दहा रुपयेचा. तर दोन लाख ऐंशी हजार हे काय आहे, तर कॅपिटल आहे. तर इक्विटी शेअर कॅपिटल तुम्हाला लॅबिलिटीमध्ये शेअर कॅपिटलच्या खाली प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल एक लाख सत्तर हजार लिहून झाल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला इक्विटी शेअर्स दोन लाख ऐंशी हजार लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परचेस दिलेला आहे लिकर्सचं, प्रोव्हिजन अँड स्टोअरचं, तर हे तुम्हाला वर्किंग नोटमध्ये कॅल्क्युलेट करायचं आहे. वर्किंग नोटमध्ये कॅल्क्युलेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेल्स दिलेला आहे, तर हे सेल्स तर तुम्हाला माहिती झालेलं आहे. सेल्स जे आहेत फूड, लिकर्स, त्याचबरोबर income from rooms, miscellaneous sundry receipt, हे पूर्ण चारही आयटम तुम्हाला कुठे घ्यायचे आहे, तर प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला घ्यायचा आहे. त्यानंतर फोर पर्सेंट मॉर्टेज डिबेंचर, तर हे फोर पर्सेंट मॉर्टेज डिबेंचर तुम्हाला सेक्युअर्ड लोनच्या खाली घ्यायचं आहे. त्यानंतर प्रिमायसेस फर्निचर दिलेलं आहे, तर प्रिमायसेस फर्निचर ही आपली फिक्स्ड असेट आहे. तर प्रिमायसेस तुम्हाला सात लाख ॲज it is तुम्हाला घ्यायचे आहेत फिक्स्ड असेटमध्ये आणि फर्निचर जे आहे तुम्हाला एक लाख चौदा हजार, तर हे तुम्हाला इनर कॉलमला घ्यायचे आहे, कारण यावरती तुम्हाला डिप्रिसिएशन विचारलेलं आहे. तर बघा, त्यानंतर पुढचा आयटम आहे इन्व्हेस्टमेंट. तर इन्व्हेस्टमेंटची अमाऊंट आपण कुठे घेत असतो, तर इन्व्हेस्टमेंटलाच लिहून घेत असतो प्रॉफिट बॅलन्स शीटमध्ये.
असेट साईटमध्ये इन्व्हेस्टमेंटच्या समोर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची अमाऊंट लिहायची आहे. गुडविल तुम्हाला घ्यायचं आहे फिक्स्ड असेटमध्ये. रिझर्व आहेत, रिझर्व अँड सरप्लसमध्ये तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे एक लाख पन्नास हजार. लास्ट इयर प्रॉफिट बॅलन्स आहे तीस हजार. तर लास्ट इयर प्रॉफिट आपण कुठे घेत असतो तर ॲप्रोप्रिएशन अकाउंटच्या क्रेडिट साईटला तुम्हाला हे तीस हजार लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर सन्ड्री क्रेडिटर्स लॅबिलिटी साईटला ऐंशी हजार तुमचे करंट लॅबिलिटीच्या खाली सन्ड्री क्रेडिटर्स तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आहेत बिल्स पेएबल. तर बिल्स पेएबल किती दिलेलं आहे तर वीस हजार. तर बिल्स पेएबल हे सुद्धा आपली करंट लॅबिलिटी आहे, त्यामुळे बॅलन्स शीटच्या लॅबिलिटी साईटला तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे डिबेंचर इंटरेस्ट. डिबेंचर इंटरेस्ट आहे पंधरा हजार. तर डिबेंचर इंटरेस्टवरती तुम्हाला ॲडजस्टमेंट दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही याची अमाऊंट इनर कॉलमला घ्यायची आहे. त्यानंतर वेजेस अँड सॅलरी आहे एक लाख. तर वेजेस अँड सॅलरीवरती सुद्धा ॲडजस्टमेंट आहे, त्यामुळे प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घ्यायचे आहे. Hotel expenses, general general and administration expenses आणि रिपेअर्स हे तुमचे काय आहेत एक्सपेन्सेस आहेत. तर हे पूर्ण एक्सपेन्सेस आपण कुठे घेत असतो प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे interim dividend for half year stock एक जानेवारी दो दोन हजार अठरा. तर इंटरिम डिव्हिडंड आपण कुठे घेत असतो profit and loss profit and loss appropriation अकाउंटच्या debit साईडला हा इंटरिम डिव्हिडंड आपण चार हजार दोनशे पन्नास हे घेत असतो. त्याच्यानंतर बघा लिकर्स दिलेले आहेत, प्रोव्हिजन अँड स्टोअर हे आहेत ओपनिंग स्टॉकचे. तर आपण मटेरियलचा फॉर्म्युला आहे opening stock plus clo plus purchase minus closing stock. तर ते आपल्याला पहिले परचेसचे लिकर्स अँड प्रोव्हिजन दिलेले होते, त्यामध्ये तुम्हाला हे ॲड करायचं आहे. त्यानंतर कॅश अँड डेटर्स, कॅश आहे आपली करंट असेट, तर करंट असेटमध्ये लिहून घ्यायचं आहे आणि डेटर्स आहे हे सुद्धा आपल्याला करंट असेटमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण ट्रायल बॅलन्समधील अमाऊंट तुमच्या लिहून झालेल्या असतील तर बघा इथे परचेस परचेसेस जे दिलेले आहे तर ते आणि इथे ओपनिंगचे जे लिकर्स अँड प्रोव्हिजन दिलेले आहे तर ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लेस क्लोजिंग स्टॉक करायचा आहे. तर बघा नंतर बघा ॲडजस्टमेंट दिलेले आहे, तर कोणते ॲडजस्टमेंट आहेत तर पहिली आहे क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉक लिकर्सचे आहेत पन्नास हजार, प्रोव्हिजनचे आहेत तीस हजार. तर हे सगळं मटेरियल्स काढल्यानंतर लिकर्स येतात नव्वद हजार आणि प्रोव्हिजन अँड स्टोअर येतात एक लाख चारशे. तर हे तुम्हाला to materials used profit and लॉसच्या debit साईडला लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी ॲडजस्टमेंट आहे डिप्रिसिएशन ऑन फर्निचर. तर पहिले ॲडजस्टमेंटचे दोन इफेक्ट होतात, पहिला प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिटला आणि दुसरा पन्नास हजार प्लस तीस हजार याची टोटल क्लोजिंग स्टॉक म्हणून बॅलन्स शीटच्या करंट असेटमध्ये घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं आहे depreciation on furniture at five percent. तर डिप्रिसिएशन फर्निचरवर पाच टक्के विचारलेलं आहे, तर एक लाख चौदा हजारावरती पाच पर्सेंट केल्यावर पाच हजार सातशे हे तुमचं डिप्रिसिएशन येईल. तर हे लेस केल्यानंतर आउटरला एक लाख आठ हजार तीनशे ही आउटरला तुमची अमाऊंट जाईल आणि याचा सेकंड इफेक्ट होईल प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला टू डिप्रिसिएशन ऑन फर्निचर पाच हजार सातशे. त्यानंतर थर्ड ॲडजस्टमेंट आहे आउटस्टँडिंग वेजेस. तर आउटस्टँडिंग वेजेस असले तर आपण त्यामध्ये ॲड करत असतो. तर आधीचे वेजेस आहेत आपले एक लाख, तर एक लाखामध्ये आउटस्टँडिंग वेजेस तीस हजार ॲड केल्यानंतर एक लाख तीस हजार हे आउटरला येईल. याचा सेकंड इफेक्ट होईल करंट लायबिलिटीमध्ये आउट आउटस्टँडिंग वेजेस तीस हजार. त्यानंतर चौथी ॲडजस्टमेंट आहे final dividend declare ten percent on equity share capital. तर हे जे तुमचा फायनल डिव्हिडंट आहे, तर तुम्हाला इक्विटी शेअर कॅपिटल किती दिलेलं आहे, तर दोन लाख ऐंशी हजार. दोन लाख ऐंशी हजारावरती टेन पर्सेंट काढायचं आहे, तुमचा अठ्ठावीस हजार येईल. तर फायनल डिव्हिडंट आपण प्रॉफिट अँड लॉस अप्रोप्रिएशन अकाउंटच्या डेबिटला लिहून घ्यायचा आहे आणि त्याचा सेकंड इफेक्ट कुठे येईल, तर करंट लायबिलिटीमध्ये फायनल डिव्हिडंट अठ्ठावीस हजार हे लिहून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रॉब्लेम सोडवायचा आहे. तर मी याचा आन्सर तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती दाखवत आहे. ज्यांनी कोणी विद्यार्थ्यांनी मी सांगितल्यावर सोडवलेला असेल तर त्यांनी एकदा चेक करून घेऊ शकतात. तर बघा, तर ज्यांनी कोणी सोडवलेला आहे मी सांगितल्यावरती, तर बघा अशाच पद्धतीने तुम्ही लिहिलेलं आहे का. तर आपण आता नेट प्रॉफिट कॅल्क्युलेट करूया. तर बघा, प्रॉफिट अँड लॉसची तुम्ही टोटल करा, क्रेडिट साईडची टोटल जास्त येते चार लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे. ही क्रेडिट साईडची टोटल तुम्हाला दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला डेबिट साईडच्या ज्या अमाऊंट आहेत ते तुम्हाला लेस करायचे आहेत. तर नेट प्रॉफिट तर तुम्हाला नेट प्रॉफिट भेटणार आहे एकसष्ट हजार एकशे पन्नास. तर हा नेट प्रॉफिट आपलं क्र करंट इयरचं प्रॉफिट असेल. तर हे करंट इयरचं प्रॉफिट आपण कुठे ट्रान्सफर करतो? प्रॉफिट अँड लॉस अप्रोप्रिएशन अकाउंटच्या डेबिट क्रेडिट साईडला. तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रे प्रॉफिट अँड ॲप्रोप्रिएशन अकाउंटच्या करंट क्रेडिट साईडला बाय करंट इयर प्रॉफिट एकसष्ट हजार एकशे पन्नास. तर profit and appropriation account close करून घ्या. तर बघा, क्रेडिट साईडची टोटल तुमची मोठी येईल एक्क्याण्णव हजार एकशे पन्नास, दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे. आणि इंटरिम डिव्हिडंट आणि फायनल डिव्हिडंट तुम्हाला लेस करून तुमचा नेट प्रॉफिट भेटेल. तो नेट प्रॉफिट तुम्हाला ट्रान्सफर बॅलन्स शीटला करायचा आहे. तर अठ्ठावन्न हजार नऊशे हा नेट प्रॉफिट आलेला आहे. तर हा तुम्ही ट्रान्सफर करायचा आहे रिझर्व अँड सरप्लसच्या खाली नेट प्रॉफिट अठ्ठावन्न हजार नऊशे. असं ट्रान्सफर केल्यानंतर तुम्हाला बॅलन्स शीटमध्ये लॅबिलिटी आणि असेट साईडची टोटल करायची आहे. दोन्हीकडची टोटल तुमची जर सेम येत असेल तर तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे. ज्यांनी कोणी माझ्यासोबत सोडवलेला नसेल त्यांनी आत्ता हे आन्सर पाहून तुमच्या वहीमध्ये व्यवस्थित लिहून घेऊन लिहून ठेवू शकतात. तर बघा, काही अडचण वाटत असेल तर कमेंट करा. तर बॅलन्स शीटची टोटल येईल बारा लाख सतरा हजार नऊशे. तर ही दोन्ही साईडची टोटल तुमची येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण प्रॉब्लेम सोडवायचा आहे. तर एकूण आपले आठ प्रॉब्लेम सोडून झालेले आहेत. जर आठही प्रॉब्लेम तुम्ही पाहिले नसतील तर यूट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये ते आठही व्हिडिओ अवेलेबल आहेत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ब्रँच अकाउंट तर ब्रँच अकाउंटिंग याची सुरुवात करणार आहोत. तर त्याआधी तुम्ही जे हॉटेल बिझनेस अकाउंटिंग याचे प्रॉब्लेम आहेत तर ते व्यवस्थित समजून घ्या. ब्रँच अकाउंटला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्टार्ट करणार आहोत. जर चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.